सोलापुरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवार पेठ येथे आज सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. यशोदा सुहास सिद्ध गणेश, वयवर्ष पस्तीस, या महिलेचा खून तिच्या पतीने केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आज सकाळच्या सुमारास यशोदा या जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्यांना तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून यशोदा यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.